नमस्कार. 19 डिसेंबरपासून ते 30 डिसेंबरपासून महाराष्ट्रातल्या इतक्या जिल्ह्यात थंडीची लाट येण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहूयात मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. विदर्भातील संपूर्ण 11 व खानदेशातील 3 जिल्ह्यासह नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी अशा महाराष्ट्रातील 22 जिल्ह्यात आजपासून थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर कोकणातील 7 व उर्वरित दक्षिण महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर अशा 14 जिल्ह्यात मात्र सध्या जाणवत असलेली थंडी एक कडाक्याची टिकून राहील. तर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र थंडी वाढण्याचा पुन्हा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला असून पुढील 10 दिवस मात्र महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही. गुजरात किनारपट्टीबरोबरच मुंबई किनारपट्टीतही ताशी 15 ते 20 किलोमीटर वेगाने वारे वाहतील. यामुळे मुंबईकरांना हलक्या बोचरीच्या थंडीला सामोरे जावे लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर विदर्भ वगळता महाराष्ट्रात पहाटेचे तापमान साधारण 12 ते 14 अंश सेल्सिअसच्या आसपास, तर दुपारचे कमाल तापमान 26 ते 28 अंश सेल्सिअसच्या आसपास जाणवेल. ही दोन्ही तापमानाची सरासरी तापमानापेक्षा एखाद्या अंशाने कमीच असेल अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.